सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आषाढी एकादशी येत आहे. आषाढी एकादशी दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य उपवास पकडावा एकादशीचा, कारण आपण बाकीच्या एकादशी जरी नाहीत पकडल्या तरी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आषाढी एकादशीचा उपवास जरूर पकडा. ज्यांची तब्येत ठीक नसेल त्यांनी नाही पकडला तरी चालेल, पण आषाढी एकादशीला या ग्रंथाचं वाचन तुम्ही जरूर करा. कारण आपण मनुष्य जन्माला येतो तेव्हा काही ना काही ऋण घेऊन आपण जन्माला आलेलो असतो. मनुष्य ऋण असेल, देव ऋण असेल, पितृ ऋण असेल, ऋषी ऋण असेल किंवा भूत ऋण असेल, तर हे ऋण फेडण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच असते. तर आपल्याला प्रखर पितृदोष असेल, पितृ ऋण आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे ते सांगते. त्यापूर्वी मी पाठीमागेही पंचमहायज्ञ कसा करावा याचा व्हिडिओ अपलोड केला होता. पंचमहायज्ञ केल्यामुळे आपल्यावर जे काही हे ऋण असतील, मनुष्य ऋण, देवऋण, भूतऋण, पितृऋण, ऋषी ऋण हे कमी होत असतात. तर देवऋण आणि पितृऋण फेडायचे असेल तर काय करावं? देवऋण फेडण्यासाठी दररोज थोडंसं तूप एका कागदाला लावून ते अग्नीमध्ये जाळावं, म्हणजे गॅसवरती, तो झाला देवऋण. ऋषी ऋण गाईला अन्न खायला घालावं, तसेच पितृऋण म्हणजे मुंग्यांना खायला घालावं, भूतऋण म्हणजे मुंग्यांना खायला घालावं. आणि बारानंतर घराच्या बाहेर कावळ्यांना घास टाकावा, म्हणजे तो झाला पितृऋण. आणि मनुष्य ऋण म्हणजे दररोज कोणत्या ना कोणत्या व्यक्तीला, लहान मूल असेल कोणीही असेल, त्या मनुष्याला चॉकलेट का होईना आपल्या घरातलं काही ना काही खायला द्यायचं, तर ते झालं मनुष्य ऋण. तर या पद्धतीने आपण हे सर्व ऋण फेडू शकतो आणि याला काहीही वेगळा असा खर्च लागत नाही. तर हे झालं दररोजचं नित्यसेवेमधलं की पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ दररोज करावा आणि का करावा तर हे ऋण फेडण्यासाठी. त्याचबरोबर जसं स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा अन्य आपल्याकडे जे कोणते ग्रंथ असतील त्याचप्रमाणे आपण मोठं भागवत वाचू शकत नाही, यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत आपल्याला गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर हे संक्षिप्त श्रीमद भागवत तुम्हाला फक्त केंद्रात मिळेल आणि या ग्रंथाचं पारायण हे दर एकादशीला महिन्यातील शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षामध्ये एकादशी पडतात, तर या दोन्ही एकादशींना वाचन करा. आणि ज्यांना शक्य होत नाही त्यांनी या आषाढी एकादशीला तरी जरूर वाचन करा. तर संक्षिप्त श्रीमद भागवत का वाचायचं? जर तुमच्या घरात कोणतीच कामे मार्गी लागत नसतील, तुम्हाला प्रखर पितृदोष असेल, एखाद्याचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत तरीही त्याला प्रेग्नेन्सी एखाद्या स्त्रीला राहत नसेल किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, खूप चांगले शिक्षण घेऊनही नोकरी लागत नसेल, लग्न होत नसतील, मुलं बाळ होत नसतील, तर अशा सर्वांनी दर एकादशीला या ग्रंथाचं वाचन करावं. तर जसे आपल्या बाकीच्या ग्रंथांमध्ये अध्याय असतात, यामध्ये स्कंद आहेत, तर हे स्कंद आहेत तर हे गुरुमाऊलींनी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे आणि यामुळे आपला प्रखर पितृदोष कमी होतो. दर एकादशीला याचं वाचन करून पहा. बारा एकादशी एक झाल्यानंतर याची अनुभूती येतेच.
तर या हे जे पठण करणार आहात तेव्हा तुम्हाला हे एका बैठकीत पठण करायचं आहे. त्यापूर्वी तुम्हाला इथे नियम सर्व दिलेले आहेत. श्री स्वामी स्तवन यापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा एक माळ एक वेळा गणपती अथर्व शीर्ष यात दिलेला आहे, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला चोवीस वेळा गायत्री मंत्र आणि त्यानंतर एक माळ विष्णू गायत्री मंत्र आणि एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्री सूक्त. तर या सर्व सेवा नित्यसेवेत आहेत. आता गायत्री मंत्र सांगते थोडक्यात. ओम तस्य वितुरण्ये भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. विष्णू गायत्री मंत्र आहे तर तो आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. पुरुष सूक्त, श्री सूक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. हे सर्व वाचून झाल्यानंतर अध्याय पहिला श्रीमद भागवत प्रारंभ हे असे स्कंद यात दिलेले आहेत. तर हे वाचन करायचं आणि आपल्या बघा नित्यसेवेच्या पुस्तकात देखील नारायणांची आरती आहे, तर ती आरती तुम्ही करू शकता. ग्रंथाला नमन करायचं. यामध्ये भगवान विष्णूंची बघा शेवट अशी रूपं दाखवलेली आहेत. या पुस्तकामध्ये खूप सुंदर ग्रंथ आहे. हे स्कंद आहेत, यात सगळ्यात भगवान विष्णूंचे अवतार झालेले आहेत. तर ते अवतार थोडक्यात सगळं सार यात भागवताचा सांगितलेला आहे. कितीही प्रखर पितृदोष असेल तर आणि तुमच्यावर जर पितृऋण असेल आणि यामुळे तुमचं कोणतेच काम मार्गी लागत नसेल तर या ग्रंथाचं दर एकादशीला, माझ्यावर एक टक्का जरी विश्वास असेल तर दर एकादशीला या ग्रंथाचं वाचन करा. तुमचं खूप आयुष्यात बदल घडेल, फरक जाणवेल. आपण गुरुसेवा करतो, कुळदेवीची कुळदेवांची सेवा करतो, पण कुठेतरी आपल्याला आपल्या पितरांकडून चांगलं वाईट जे काही मिळालं आहे तर ते आपल्या पूर्वजांकडून मिळालेलं असतं आणि त्यांचं ऋण फेडण्याची जबाबदारी देखील आपलीच असते. त्यामुळे त्यांचं ऋण फेडण्यासाठी त्यांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. पितरांची नित्यसेवा कशी करावी याबद्दलही मी पाठीमागे व्हिडिओ अपलोड केला होता. तर यामध्ये चौदा स्कंद आहेत, वाचायला एक दीड तास लागतो. एका बैठकीत शक्यतो वाचा, स्वामींच्या समोर बसून आसनावरती वाचा. बाकी याला काहीही नियम नाही आहेत, एका वेळेसच वाचा. बाकीचे जसे आपण सा सात दिवस पारायण करतो तसं याचं करायचं नसतं. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा एकाच बैठकीत फक्त एकादशीलाच वाचायचा असतो. ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांना ही सेवा दिली जाते. तुम्ही हा ग्रंथ वाचून पहा, खूप सुंदर याची अनुभूती आहे, मी वाचलेला आहे. त्यानंतर अजून आपण काय सेवा करायची आहे आषाढी एकादशीला, तर त्याचा सेपरेट मी अभिषेक वगैरे भगवान विष्णू किंवा विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला कसा करावा याचा व्हिडिओ मी आणणारच आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे पहा, भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये एकशे त्रेसष्ट पान नंबरवरती आहे. तर याचं तुम्हाला वाचन करायचं आहे, एकदाच वाचा. आणि गीतेची अठरा नावे.
ही वाचायची आहे. तर ही का वाचायची गीतेची अठरा नावे? तर कोर्ट कचेरी असे कोणत्याही भानगडीत किंवा असं कोणतंही काम तुमच्या हातून कधी घडत नाही. घडत नाही म्हणजे कुठल्याही कोर्ट कचेरीच्या खटल्यात तुम्ही अडकत नाहीत. दररोज उठल्यानंतर नित्यसेवेमध्ये गीतेचा पंधरावा अध्याय व कुठेही बसून तुम्ही ही गीतेची अठरा नावे घ्या की यामुळे तुम्हाला कोर्ट कचेरीमध्ये कधीच कोर्ट कचेरीची पायरी चढावी लागत नाही असं गुरुमाऊली म्हणतात. त्यामुळे जरूर तुम्ही गीतेचा पंधरावा अध्याय वाचन करा, गीतेची अठरा नावे पाठ करा. भगवद्गीता हिला व वेदा इतकंच महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्यावर जर कोणतेही ऋण असेल तर ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. कोणत्या ना कोणत्या गेल्या जन्मीचं आपल्यावर ऋण असतं, तर ते ऋण फेडण्यासाठी आपण या जन्माला आलेलो असतो. त्यामुळे तुम्ही जरूर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा, पंचमहायज्ञ करा की जेणेकरून तुमच्याकडून सर्व ऋण फेडली जातील. मनुष्य ऋण, देवऋण, भूतऋण, पितृऋण, ऋषीऋण हे सर्व ऋण फेडले जातील. यासाठी दररोज जे मी पंचमहायज्ञ सांगितलं आहे ते गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. पंचमहायज्ञ करून पहा, खूप सुंदर अनुभूती येते. जे करत नसतील त्यांनी ह्या एकादशीपासून करायला सुरुवात करा. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा. व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल किंवा आपला विठ्ठलाचा षडाक्षरी मंत्र आहे त्याचं पठण करा. विष्णू गायत्री मंत्र जप करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं जप करा. यथाशक्ती यथाभक्ती जी जी सेवा तुम्हाला जमेल ती करा. पण संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा अतिशय प्रभावशाली आहे पितृदोषासाठी. त्यामुळे या ग्रंथाचं वाचन पुन्हा पुन्हा सांगते की जरूर करा. आषाढी एकादशीला आपण खूप मानतो, खूप महत्त्व आहे. प्रत्येक एकादशीचं वेगळं असं महत्त्व आहे. त्यामुळे जी आषाढी एकादशी आहे या दिवशी एक वेळ तुम्ही उपवास पकडला नाही तरीही या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी केंद्रातच हे मिळेल, केंद्रातून घ्या. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.